मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सात कलमी कार्यक्रम खासदार वाकचौरे यांना सादर. माकपच्या प्रस्तावावर तात्काळ काम सुरू करणार खासदार भाऊसाहेब वाकचौरे. अकोले Yuva Dhyeya. अकोले विधानसभा मतदारसंघाच्या खन्याखुऱ्या विकासाचा दृष्टिकोन असलेल्या सात कलमी विकास प्रस्ताव शनिवार दिनांक 7 सप्टेंबर माकपच्या वतीने शिर्डी मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उपस्थितीत तयार करून सादर करण्यात आला. माकपच्या अकोले येथील पक्ष कार्यालयात विकास चिंतन सभेत विविध अंगांनी चर्चा करून हा प्रस्ताव बनविण्यात आला. अकोले तालुक्याच्या व संगमनेर तालुक्यातील पठार भागाच्या दृष्टीने आवश्यक निवडक मागण्या विचारमंथनातून निश्चित करत हा प्रस्ताव बनविण्यात आला. लोकसभा निवडणुकीत माकपने खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना पाठिंबा दिला होता. निवडून आल्यानंतर मतदारसंघाचा विकास अनुशेष भरून काढण्यासाठी माकपने आग्रह धरलेल्या विकास आराखड्यावर निर्णायक काम करू, असे आश्वासन खासदार वाकचौरे यांनी दिले होते. त्यानुसार हा प्रस्ताव बनविण्यात आला. शिर्डी अकोले शहापूर रेल्वे मार्ग अस्तित्वात यावा. NDDB अंतर्गत अकोले येथे अत्याधुनिक सरकारी किंवा सहकारी दुग्ध प्रक्रिया प्रकल्प सुरू करावा. आदिवासी भागात केंद्र सरकारच्या विकास योजनेचा भाग म्हणून सरकारी हिरडा प्रक्रिया प्रकल्प सुरू करावा. राजूर येथे जिल्हा रुग्णालय समकक्ष सरकारी रुग्णालय उभारावे. तोलारखिंड गादबा डोंगर टनेल करून तालुक्याला माळशेज मार्गे मुंबईजवळ करावी. मुळा प्रवरा आवळा खोऱ्याच्या पाण्याचे पुनर्वाटप करून आदिवासी भागासह मतदारसंघाला पाण्याचा रस्ता बाटा मिळावा. डोंगरावरून इतर जिल्ह्यांमध्ये वाहून जाणारे पाणी मतदारसंघातील सिंचनासाठी वळवावे. रोजगाराच्या पुरेशा संधी उपलब्ध होईपर्यंत मजुरांची परवड भांचवावी, यासाठी आडेफाटा येथे मोफत मुक्काम व अल्पदरात भोजन व्यवस्थेसह सरकारी मजूर निवारा केंद्र उभारावे. या सात मुद्द्यांच्या आधारे हा प्रस्ताव तयार करण्यात आला. या डॉक्टर अजित नवले, सदाशिव साबळे, नामदेव भांगरे, एकनाथ मेंगाळ, राजाराम गंभीर, तुळशीराम कातोरे, ताराचंद विधे, संगीता साळवे, हेमलता शेळके, शिवराम लहामटे आदी यावेळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.